Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हे पहा झाडं सगळे, काय उरलं आम्हाला शेतकऱ्याला? हे का आमच्या ओरत काही मरायची वेळ आली शेतकऱ्याची. काय फोटो काढू टाका कुण्या टीव्हीला एखाद्या नरेंद्र मोदीला टाका, पंतप्रधानाला टाका. एक शेतकऱ्याची वाट लागली म्हणून.
हिंगोलीतील शेकडो शेतकऱ्यांच्या डोळ्यात तुम्हाला हे असे अश्रू दिसतील. दिवस रात्र कष्ट करून पिकवलेली केळी शेतातच उद्ध्वस्त होताना पाहून शेतकरी आक्रोश करतायत. याला कारण ठरलंय केळीचे पडलेले भाव, योग्य दर नाही आणि कमी दरातही व्यापारी केळी घेण्यासाठी शेताकडे फिरकत सुद्धा नाही. वेळ अशी आली की शेतातच पिकून उद्ध्वस्त झालेली केळी काढून टाकण्यासाठीही शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत. या सगळ्या परिस्थितीला व्यापारी जबाबदार असल्याचा दावा शेतकऱ्यांनी केलाय. व्यापाऱ्यांनीच केळीचे भाव पाडले असा आरोप आता शेतकऱ्यांकडून केला जातोय.
आसमानी संकटानंतर आता केळी उत्पादक शेतकऱ्यांसमोर एक मोठं संकट आलंय, ते म्हणजे व्यापारी केळीला 200 रुपये दराने सुद्धा खरेदी करायला तयार नाहीत आणि त्यामुळं बळीराजाच्या शेतामध्ये अशा पद्धतीनं केळीचा चिखल होताना दिसतोय. अक्षरशः या केळीला 2 रुपये किलो दराने सुद्धा कोणी विचारायला नाही, म्हणजे 200 रुपये क्विंटलने पण कोणी विचारायला तयार नाही. आणि शेतकरी हैराण आहेत. बाबा, हे बाग तुमची आहे, किती खर्च आला होता?
हो, माझीच बाग आहे सर. हे खर्च याला जवळपास साहेब 1.5 लाख रुपयाच्या जवळपास खर्च झालाय माझा. मी गरीब माणूस हो, मरायची वेळ आली, हात पाहिली. हे एक झाड राहिलं बाय वावरात.
धीर धरा, धीर धरा बाबा, सांगा काय झालंय,
हा हे काय आहे पहा की एकदा फोटो काढा, एखाद्या झाडाचा फोटो काढा. हे पहा झाड सगळे, काय उरलं आम्हाला शेतकऱ्याला? हे का आमच्या ओरत काही मरायची वेळ आली शेतकऱ्याची.
किती खर्च आला होता,
त्याला 1.5-2 लाख रुपये खर्च आला. एक झाड नाही आलं तयार नाही कोणी. काय काय पहा एकदा हे झाड पहा, एकदा झाडाचा फोटो.
किती एकर मध्ये बाग उभी आहे?
हे 1.5 एकर मध्ये, 1 एकर मध्ये बाग उभी आहे, 1,500 केळी हातात, कोणी घ्यायला तयार नाही. आता काय करा, आता काय करा मला सांग. हा?
शेतकऱ्याचे नुकसान तुम्हाला काय सांगू, गरीबाचे.
बाबा धीर धरा. खरं तर शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. बाबा किती किती याच्यातनं किती उत्पन्न मिळणार होतं?
याच्यात आम्हाला 2-3 लाख रुपयाच्या जवळपास उत्पन्न होत होतं. 20,000 रुपये झालं, सगळा बाग उद्ध्वस्त.
खर्च कसा केला, कुठून आणले होते?
खर्च आणले लोकांचे व्याजाफी झाले करून. अरे कसे लोकांचे पैसे पडायचे, कोठून आणायचे पैसे?
शेतकरी तुम्हाला काही मदत मिळेल सरकारकडनं?
काय सरकारची मदत 200, 1000, 2000, अरे काय होणार आहे सरकार? 2000 अरे काय मदत होणार? 2000 मदत होती.
आणखीन काही शेतकरी आहेत. खरं तर हा खूप म्हणजे एवढं नुकसान पाहिल्याच्या नंतर अक्षरशः कोणालाही अश्रू अनावर होती. बाबा, तुमच्या शेतामधली काय परिस्थिती आहे?
आमच्या शेतामधली हेच परिस्थिती आहे साहेब. चक पोखून गेली झाडं, न्यायला तयार नाही व्यापारी, शेतात यायला तयार नाही. 200 रुपये दरानं मागालेत. काय देऊ अवधी, खतायला पैसे भेटत नाहीत आता. पहिलेच पैसे लोकांचे फिटले नाही तर या खतायला कोण देणार पैसे?
200 रुपये किलोने मागतायत की क्विंटलने?
क्विंटल क्विंटल तरी न्याय तयार नाहीत.
आणि आधी काय भाव मिळत होता?
आधी पहिले होता 15-16 होता पहिलं, आता नाहीच भावच.
ही कधीची गोष्ट आहे? गेल्या महिन्यातली?
हे हो, मग 2 महिने झाले समजा, 2-2.5 महिने झाले मार्केटच नाही, या तयार नाहीत गाड्या.
तुमच्याकडे किती केळी आहे?
माझ्याकडे 1,500 केळी आहेत ना,
बरं. आणि खर्च किती आला होता?
ते लाख 1.25 लाख रुपये खर्च आला मला.
मग अशा परिस्थितीमध्ये आता काय हाती काय येईल?
आता हाती काहीच नाही, आता याला खदायलाच माणसं पैसा नाही, त्याला निर्मळ करायला. आता आखाडच्या तोंडी वावर का न पेराव, पेरायला पैसे पाहिजेत ना आता. दुसरी कुठून आणू आता? हे पीक गेल्यावर आमचे उन्हाळाभर रात्रीच्या 2 वाजता डीपीचा फीस जायचा, डीपीला फीस जाऊन टाकायचा, रात्रीच्या पाणी येऊन पाहायचं आले की नाही वावरात. खूप त्रास झाला, त्याला इलाजच नाही. काय करणार आता आम्ही, सगळं करून थकीत झालो.
लेकरा बाळाचं प्रमाण वाढवलंय ना, आता हाती काही येत नाही.
काहीच नाही. लेकरा बाळाला आता आता रोजानं आपल्याला जायची वेळ आली लोकांच्या. तर आपण बगीचा लावला, आपला बगीचा असाच झाला, नेला नाही व्यापाऱ्यानं, काही नाही. आता खोदून निर्मळ करायला रान गेलं तर ट्रॅक्टरवाले काय की 3,000 रुपये 2,000 रुपये एकर म्हणाले, तर त्याला पैसे कुठून आणून द्यावा?
बरं, काय कारण काय बाबा, का बागेचे एवढे भाव का पडलेत बरं?
आता ते काय व्यापारीच या तयार नाहीत ना. भावपडी म्हणजे व्यापारी जे ना आता मळ्याबशीच झाडं तयार नाहीत नाही याला. किती माल चांगला असला तरी शेतात यायच ना, परेशान होऊन बसले. आता काय करणार आता? आता खोदून काढायला पैसे नाहीत, आता खोदायचं होतं तर पैसाच नाही, आता पैसा कुठून आणावं? पहिलेच लोक याजाचे वाले घरी येऊन बसतात, त्याला पैसे कुठून द्यावं ते कळणार. आणि आता पेरणी करायची आता गव्हाची, तर याला पैसे लागतात, कुठून करणार पेरणी?
बाबा, काय वाटतं तुम्हाला, का सरकारनं काही मदत करायला पाहिजे?
सरकारनं काय मदतच कायची मदत केली? काहीच केलं नाही मदत. सरकार पाहायला तयार नाही ना आमच्याकडे, शेतकऱ्याकडे पाहायला तयार नाही शेतकरी.
विमा भरला होता का बाबा?
नाही भरला विमा.
बरं, मला एक सांगा, समोर या ना जरा तुम्ही. केळीसाठी काही वेगळं प्रावधान देते सरकार? नुकसान जर झालंय का?
सलग आम्ही आजच्या 4-5 वर्षापासून आम्ही विमा भरत आहोत. विम्याचा आजपर्यंत एक रुपया बी मिळाला नाही. साधारणतः बघा, आज कवडीमोल भावानं बी विचारायला तयार नाहीत केळीच्या पिका आमच्या केळीला. तर आज 2 महिन्यापासून सगळे भाव पाडलेले आहेत व्यापाऱ्यांनी. आज 2 रुपये किलो, 2.5 रुपये किलोसुद्धा बी कोणी घ्यायला तयार नाही, कोणी मळ्यात येत नाही. आता साधारणतः बघा, आम्ही 1,500-2,000 लागून प्रत्येक शेतकऱ्याची आहे. आजपर्यंत पूर्ण लोकांचे पैसे घेऊन, उसनवारी घेऊन, व्याजाने घेऊन आम्ही लागवड केला. आता पुढची आम्ही आता पेरणी कशी करावं? आता आम्हाला हे राणा नीट करून आता पूर्ण पुन्हा गहू घ्यावा लागेल, हरभरा घ्यावा लागेल. आता आमची पेरणी कोणाच्या आता याच्यावर करावं? आता राणा नीट करायचे, सरकार एक रुपया दिला नाही. मागलच्या जून महिन्यामध्ये केळी आमच्या पूर्ण मोडून गेल्या, त्याचासुद्धा सरकारने बरोबर पैसे दिले नाहीत. तर आता हे तिकून तिकून राहिल्या होत्या केळी, हे आता असं या भावानं पाडलं. व्यापारी कोणी येत नाही मळ्यामध्ये न्यायला. तर आता आम्ही कसं करावं पुढचं? आता हे कसा व्यवहार चालवावं, कसे पैसे लोकांचे द्यावं आणि कशी आता पुढची पेरणी करावं?
मला एक सांगा, जेव्हा केव्हा तुमचे व्यापाऱ्यांसोबत चर्चा होते, काय का भाव देत नाही, काही विचारणा झाली का तुमची?
ते म्हणतात, व्यापारी म्हणतात की मालच तुमचा आपलं हे जरा आलाय माल, मात्र पुढे विचारायचं कोणी तयार नाही, आम्ही काय करावं आणि कोणी घेणं आले. आज आमच्याकडून व्यापारी घेत नाही, मात्र गाडीवर केळाचा भाव त्याच्या मनमानी आहे व्यापाऱ्याचा, काय भाव विकायचा ती.
सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारनं आम्हाला आता पेरणीसाठी आम्हाला आता पैसे द्यावं, ही आमची सरकारकडे मागणी आहे. आता आम्हाला पुढची पेरणी राणा नीट करायची आहेत. आता एक एक आम्हाला एक कंदाड भरायला 8-8, 10-10 रुपये रोजदार म्हणत आहेत. पुन्हा ट्रॅक्टरनं आम्हाला रुटर करायचं, पुन्हा बियाणं आणून पेरणी करायची. आता कसं आम्ही पेरणी करावं? सरकार एक रुपया बी देत नाही.
तुम्ही सगळे केळी उत्पादक शेतकरी आहेत. अक्षरशः केळीला भाव मिळत नाही, त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केळी अक्षरशः खाली पडतायत, चिखल झालाय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना उभारी देण्याची गरज आहे. सरकारकडे शेतकरी मागणी करतात की आम्हाला या सगळ्या संकटातून वाचवावं. आता शेतकऱ्यांना सरकार कशा पद्धतीनं आधार देतं हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, डिग्रसगाव, हिंगोली.